ग्रामरोजगार सहाय्यकाचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यकांनी आपल्या प्र विविध प्रलंबित मागण्यासाठी आज एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. पंचायत समितीसमोर मोठ्या संख्येने सहाय्यक उपस्थित राहून त्यांनी शांततेत आपला निषेध नोंदवला. यावेळी संघटनेच्या नेत्यांनी शासनाच्या उदासीन भूमिकेवर तीव्र शब्दात टीका केली. आम्ही गावागावात विकास कामे राबवत अस असलो तरी आमचे भविष्य अद्याप अंधारात आहे, असे सहाय्यकाचे म्हणणे आहे. मागण्यांना मान्य न झाल्यास पुढील काळात राज्यव्यापी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. ग्रामपंचायत अंतर्गत काम करणारे ग्रामरोजगार सेवक यांनी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर बसलेले आहेत. इतर इतर काही मागण्यासाठी त्यांनी आज लक्षणीय उपोषण करत आहेत. आपण ग्रामरोजगार सेवकांनाच विच सहाय्यकांनाच विचारू की नेमका तुमच्या अडचणी काय आहेत आणि मागण्या काय आहेत?
तर गेल्या बारा तेरा महिन्यापासून ग्रामरोजगार सहाय्यकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळणारं कामाच्या मोबदल्याचं जे मानधन आहे ते गेल्या बारा तेरा महिन्यापासून आम्हाला मानधन कसल्याच प्रकारचं मिळालेलं नाही. परत तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला किंवा तुम्हाला कायमस्वरूपी सेवेत घेण्यात येईल आणि महिन मंथली दहा हजार रुपये पगार देण्यात येईल. तो जी आरसुद्धा आत्तापर्यंत लागू केला नाही. तो जी आर तात्काळ लागू करावा आणि जी आर निघाल्यापासूनचे आमचे जे पेमेंट आहे ते आमच्या वैयक्तिक खात्यावर टाकावं म्हणून आमचं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलनं, काम बंद आंदोलन करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सर्व रोजगार सेवक पंचायत समितीसमोर आमच्या दोन चार जे मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
ग्रामपंचायत स्तरावर महत्त्वाची भूमिका बजावणारे आज त्यांनाच उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या अनेक मागण्यासाठी ते संघर्ष करत आहेत, परंतु त्यांच्या मागण्या काही मान्य झाल्या नाहीत. तर आता सध्या त्यांनी एक दिवस उपोषण सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर लवकरच जर मिळत नसेल, या सगळ्या गोष्टी गो- मागण्या त्यांच्या जर मान्य नाही झाल्या तर मोठ्या स्वरूपात ते आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. शिरूर अनंतपाळहून Shakeel Deshmukh, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.